देव तारी त्याला कोण मारी. आज अहमदाबाद येथे दुपारी दीड वाजता इंडियन एअरलाईन्सचे ए आय एकशे एकाहत्तर लंडनच्या दिशेने भरारी घेणार होते, पण काळाचा घाला पडला. प्रवासी विमान येथील बीजे मेडिकल कॉलेजच्या इमारतीला धडकले. त्या विमानातील एकशे तीस प्रवासी, विमानातील बारा क्रू मेंबर होते. विमान अपघात मोठा स्फोट होऊन अंगढोब उसळला. सर्वत्र विमानाचे अवशेष विखुरलेले आणि प्रवाशांचा अक्षरशः कोळसा झाला होता. मृत्यूदेह विखुरलेल्या अवस्थेतील पाहून हृदय हेलावून काळीज चिरून जात होते. अशा दुर्दैवी घटना घडल्यावर युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू होते. बचाव कार्य सुरू असताना विमानातील अकरा अ वरील सीट वारत बसलेला रमेश विश्वास कुमार प्रवासी जिवंत असल्याचे पोलिसांना आढळून आले. त्यास तत्काळ पुढील उपचारांसाठी रुग्णालयात नेण्यात आले आहे. त्या प्रवाशाच्या साठीही काळ आला होता, पण त्याची वेळ आली नव्हती. रमेश विश्वास कुमार मृत्यूला चकवा देऊन स्वतःच्या पायाने उपचारासाठी काही अंतरापर्यंत पोलिसांच्या सोबत चालत गेला. किरकोळ जखमा त्याच्या अंगावर होत्या. या विमान दुर्घटनेत कोणी वाचू शकेल असे अशक्यच होते, परंतु देवाची इच्छा विना एकही पान सुद्धा हलू शकत नाही. विमान दुर्घटनेत दोनशे एक्केचाळीस मृत्युमुखी पडले आहेत. प्रत्येक पार्थिवाचे डीएनए चाचणी करण्यात येणार आहे.